रामकृष्ण हरी मंडळी, shree swami Samarth. घरामध्ये सुख, शांती, समाधान, ऐश्वर्य नांदावं, घरातील व्यक्तींना आयु आरोग्य लाभावं, घरामध्ये एक प्रकारे आपल्या घरामध्ये एक प्रकारे अष्टलक्ष्मीचा वास राहावा, यासाठी प्रत्येक महिला हे आवर्जून मार्गशीर्ष गुरुवारी महालक्ष्मीचे व्रत करत असते. उद्या आहे मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार, त्यासोबतच या दिवशी दत्त जयंती आणि अन्नपूर्णा जयंती देखील साजरी केली जाते. त्यासाठी हा दिवस जो आहे तर तो खूप महत्त्वाचा आहे. या दिवशी त्रियोगी संगम हा जुळून आलेला आहे, खूप छान योग तयार जुळून आलेला आहे. गुरुवार देखील आहे, या दिवशी दत्त जयंती देखील आहे आणि अन्नपूर्णा जयंती देखील आहे. आपला दुसरा गुरुवार देखील असणार आहे. तर या दिवशी आपण काही सेवा उपाय केले, काहीच आपण छोटी मोठी कामे केली तर घरामध्ये हे माता लक्ष्मीचा आशीर्वाद राहतो. अन्नपूर्णा जयंती असल्याने आपण अन्नपूर्णा मातेच्या काही सेवा केल्याने, अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवरती एक वस्तू अर्पण केल्याने आपल्या घरामध्ये धनधान्याची कमतरता कधीही भासत नाही. यासाठी या दिवशी काय करावे, काय करू नये याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. पंचांगानुसार अन्नपूर्णा जयंती मार्गशीर्ष महिन्याची पौर्णिमा तिथी गुरुवारी 4 डिसेंबर रोजी सकाळी 8:37 सुरू होईल. दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी 5 डिसेंबर रोजी पहाटे 4:43 संपेल. चंद्रोदयाच्या वेळेनुसार मार्गशीर्ष पौर्णिमा 4 डिसेंबर रोजी यामुळे साजरी केली जाणार आहे. त्यामुळे 4 डिसेंबरला गुरुवारीच आपल्याला अन्नपूर्णा जयंती साजरी करायची आहे. अन्नपूर्णा जयंती या दिवशी अन्नपूर्णा देवीची पूजा केल्याने घरामध्ये सुख समृद्धी नांदते, कधीही अन्नधान्याची कमतरता भासत नाही, कुटुंबातील दुःख दूर होतात. ही जयंती मार्गशीर्ष पौर्णिमेला साजरी केली जाते. या दिवशी अन्नदान करणे अत्यंत फलदायी मानलं जातं. या दिवशी गरजूंना अन्नदान करण्याचं विशेष महत्त्व आहे. त्यामुळे देवी प्रसन्न होते, अन्नपूर्णा देवीची कृपा प्राप्त होते. अन्नपूर्णा देवी ही पार्वती देवीचाच एक अवतार आहे, जी जगाला अन्न आणि पोषण प्रदान करत असते. अनेक जण या दिवशी उपवास देखील करतात. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी म्हणजे अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी आपल्याला आपलं स्वयंपाकघर जे आहे तर ते पूर्णपणे स्वच्छ ठेवायचं आहे. या दिवशी तुमचं स्वयंपाकघर तुम्हाला स्वच्छ करून घ्यायचं आहे. या दिवशी आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारे आपल्या घरामध्ये अस्वच्छता असता कामा नये याची काळजी आपल्याला अवश्य घ्यायची आहे. अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी आपलं स्वयंपाकघर हे स्वच्छ असावं, कारण की अन्नपूर्णा देवीचा जो वास असतो तर तो आपल्या किचनमध्ये म्हणजे आपल्या स्वयंपाकघरामध्ये असतो. त्यासाठी आपलं स्वयंपाकघर हे पूर्णपणे आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी म्हणजे गुरुवारी सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकून तुम्ही आंघोळ करू शकता. त्यानंतर आपलं घर जे आहे तर ते आपल्याला झाडून लोटून काढायचं आहे. या दिवशी फरशी वगैरे पुसू नये, केस धुवू नये. तुम्हाला जर केस धुवायचेच असतील, गरजच असेल, जसं की मासिक धर्माचा चौथा पाचवा दिवस असेल किंवा सुतक फिटच असेल, अन्य कोणतं कारण असेल केस धुवायच लागत असतील तर या दिवशी आपण केसाला थोडंसं दही, चिमूटभर हळद लावून केस धुवू शकतो. यामुळे थोडेसे दोष कमी होतात. परंतु या दिवशी आपण केस धुतल्याने आपला गुरुग्रह हा कमजोर होतो.
शक्यतो विवाहित महिलांनी या दिवशी केस धुवू नयेत, वैवाहिक जीवनामध्ये अडचणी निर्माण होतात. कुमारिकांनी धुतलं तरी चालेल, परंतु विवाहित महिलांनी शक्यतो धुवू नये. धुवायचं असेल तर हळद आणि दही लावून तुम्ही धुवू शकता. या दिवशी सकाळीच आपण आपल्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती आपल्याला थोडंसं हळदीचं पाणी आपल्याला शिंपडायचं आहे, त्यामुळे आपला गुरुग्रह बळकट होतो. गुरुवार आहे, दत्त जयंती आहे आणि या दिवशी मार्गशीर्ष पौर्णिमा आहे, त्यासाठी हळदीचे छोटे मोठे उपाय आपल्याला करायचे आहे. उंबरठ्यावरती हळदीचं पाणी शिंपडून उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला आपण पाणी शिंपडायचं आहे आणि आपलं जे मुख्य दरवाजाच्या पुढे तुमची जर जागा असेल तर तिथे तुम्ही हळदीचं पाणी शिंपाडून सडा टाकू शकता, रांगोळी काढू शकता. जागा नसेल तर थोडंसं पाणी शिंपाडून पुसून घेतलं तरीसुद्धा चालेल. छानशी रांगोळी दारामध्ये काढावी. मुख्य दरवाजा स्वच्छ पुसून घ्यावा. मुख्य दरवाजावरती ओल्या हळदीने आपल्याला स्वस्तिक हे चिन्ह काढायचं आहे. मुख्य दरवाजावरती स्वस्तिकच्या बाजूला दोन दांड्या देखील काढायच्या. स्वस्तिक ह्या चिन्हाची हळदी कुंकू अक्षदा फूल वाहून पूजा करायची आहे. मुख्य दरवाजा हा सुशोभित करायचा. शक्य झाल्यास आंब्याच्या पाण्याचं तोरण हे मुख्य दरवाजाच्या भिंतीवरती, मुख्य दरवाजाच्या चौकटीवरती तुम्ही लावू शकता, कारण की आंब्याची पानं जे आहे तर ती महालक्ष्मीला आकर्षित करतात. या दिवशी दुसरा गुरुवार आहे आणि या दिवशी तुम्ही आंब्याचं तोरण आपल्या मुख्य दरवाजावरती लावावं, त्यामुळे माता लक्ष्मी आकर्षित होते आणि या दिवशी पौर्णिमा देखील आहे, त्यासाठी आंब्याच्या पानाचा हा उपाय देखील तुम्ही करू शकता. त्यानंतर आपलं स्वयंपाकघरामध्ये आपण आपल्या गॅसची शेगडीची पूजा तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी, सकाळी जर काही गडबडीत तुम्हाला शक्य नसेल तर सायंकाळच्या वेळेस तर आवर्जून आपल्याला गॅसच्या शेगडीची पूजा करायची आहे. स्वयंपाकघर स्वच्छ करून घ्यायची, छोटीशी रांगोळी काढू शकता. त्यानंतर स्वयंपाकघराच्या भिंतीवरती ओल्या कुंकवाने किंवा ओल्या हळदीने तुम्हाला स्वस्तिक हे चिन्ह काढायचं आहे. स्टोवरती देखील तुम्ही स्वस्तिक हे चिन्ह काढू शकता. हळदी कुंकू अक्षता फुल वाहून स्टोवची म्हणजे अग्निदेवतेची पूजा करून घ्यायची आहे. स्वयंपाकघरामध्ये एकतरी भांडं हे पाण्याने भरलेलं असावं. पाण्याने भरलेल्या भांड्याची देखील या दिवशी पूजा करून घ्यायची आहे. हळदी कुंकू अक्षता फुल वाहायचं. पाण्याने भरलेल्या भांड्याचं देखील पूजा करून घ्यायची, कारण की जलदेवतेची आणि अग्निदेवतेची पूजा या दिवशी करणं हे अनिवार्य आहे. आपलं पाण्याने भरलेलं भांडं जे आहे तर ते आपल्या गॅसपासून थोडंसं दूर ठेवा, कारण की अग्नी आणि जल एकत्रित ठेवत नाहीत. जेव्हा मुलगी सासरी जाते तेव्हा देखील तिच्या हातामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती दिली जाते, कारण की अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद ज्या गृहिणीच्या डोक्यावरती असते तर त्या घरामध्ये धनधान्याची कधीही कमतरता भासत नाही, अन्नाचा तुटवडा कधी भासत नाही आणि त्या घरामध्ये आपण जे अन्न बनवतो तर ते अन्न खाऊन घरातील कुटुंबातील व्यक्ती तृप्त होतात. घरातील व्यक्तींवरती कोणतेही आरोग्य संबंधित बाधा येत नाही, त्यासोबतच त्यांच्या आरोग्याला कोणतीही हानी पोचत नाही. खाल्लेलं अन्न व्यवस्थित पचतं, घरामधील लोकांचं आयुष्य वाढतं. त्यासाठी अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद हा प्रत्येक गृहिणीच्या डोक्यावरती असावा, यासाठी अन्नपूर्णा देवीची या दिवशी पूजा करणं अनिवार्य आहे.
मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार आहे, शिवाय दत्त जयंती आहे, म्हणून उंबरठ्यावरती हळदीचं लेपन हे आवर्जून करा. दारामध्ये छोटीशी रांगोळी काढा. उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करून झाल्यानंतर तुम्ही उंबरठ्यावरती तुमची लक्ष्मीची पावली असेल तर पूजा करून घ्या किंवा उंबरठ्यालाच तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा फूल वाहून घ्यायचं आहे. तुम्ही उंबरठ्याला ओवाळून घ्यायचं आहे, धुपादीपाने ओवाळून घ्यायचं. उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला आपल्याला 2 दिवे लावायचे आहे. तुम्ही सकाळी जर लावलं सूर्योदयाच्या वेळेस तरी देखील चालेल, तर सायंकाळी तर आवर्जून आपल्या लक्ष्मी येण्याची जी वेळ असते तर त्यावेळेस तुम्हाला लावायचे आहेत. याशिवाय या दिवशी तुम्ही सत्यनारायण देखील करू शकता. जे महिन्याला सत्यनारायण करतात त्यांनी देखील या दिवशी सत्यनारायण करावा. खूप शुभ योग आहे. ज्यांना करायला मनात आहे त्यांनी देखील एका दिवसाचे हे सत्यनारायण केले तरी देखील चालेल. या ज्या कोणत्याही व्यक्तींचा एखादा गुरुवार राहिलेला असेल, म्हणजे पहिला गुरुवार तुम्हाला करणं शक्य झालं नसेल तर तुम्ही या गुरुवारपासून ह्या व्रताचं सुरुवात करू शकता आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन देखील करू शकता. या दिवशी तुळशीची पूजा सकाळ संध्याकाळ आपल्याला करायची आहे. सकाळी देखील तुळशीला तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा पाणी व्हायचं आहे. त्यासोबतच तुम्ही थोडंसं कच्चं दूध देखील घालू शकता तुळशीला. तुळशीची पूजा करून तुळशीसमोर तुपाचा दिवा सकाळी आणि संध्याकाळी आवर्जून लावा. त्यामुळे आपल्या घरामध्ये अखंड माता लक्ष्मी ही वास करते आणि गुरुवारचं व्रत तुम्ही उपवास करत असाल तर या दिवशी तुळशीची पूजा करणं हे अनिवार्य आहे. त्यासाठी तुळशीची पूजा ही आवर्जून करा. आपलं मुख्य दरवाजा हा सुशोभित असावा, स्वच्छ असावा याची काळजी घ्यावी, कारण की या दिवशी आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही सूक्ष्म स्वरूपामध्ये वास करत असते. त्यासाठी जर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीला टिकवून ठेवायचं असेल, घरामध्ये जर दरिद्री गरिबी येऊ नये, माता लक्ष्मीचा अखंड वास राहावा असं जर तुम्हाला वाटत असेल तर या दिवशी घरामध्ये स्वच्छता आणि तुळशीची पूजा ही आवर्जून करायची आहे. एका आख्यायिकेनुसार काशीमध्ये एकदा दुष्काळ पडला. लोक उपासमारीने व्याकुळ झाले. तेव्हा भगवान शिवाने लोकांचे पोट भरण्यासाठी अन्नपूर्णा देवीकडे भिक्षा मागितली. भिक्षासोबत देवीने भगवान शिवाला वचन दिले की काशीमध्ये कोणीही उपाशी झोपणार नाही. काशीला येणाऱ्या प्रत्येकाला देवीच्या आशीर्वादाने पोषण मिळते असं देखील म्हटलं जातं. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी अन्नपूर्णा देवीची पूजा केल्याने घरातील ऐश्वर वाढते. अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी अन्नपूर्णा देवीची पूजा करून जीवनातील अनेक दुःख देखील दूर होतात. या दिवशी अन्नाचा अपमान करू नये. अन्नाचा अपमान करणं अशुभ मानलं जातं. अन्नपूर्णा जयंतीला अन्नाचा अपमान करणे, ताटामध्ये अन्न शिल्लक ठेवणे व किंवा ते फेकून देणे टाळावे. या दिवशी अन्नाची नासाडी करू नका किंवा त्यांचा अपमान करू नका. अन्न वाया घालू नका. शक्य असल्यास उरलेलं अन्न गरजू लोकांना दान करा. अन्नपूर्णा जयंतीला अन्न वाया घालवणं टाळावं, कारण की देवी अन्नपूर्णाजी पार्वतीचा अवतार आहे, अन्नाची देवी आहे. या दिवशी अन्न वाया घालवल्यास घरामध्ये धान्याची चणचण निर्माण होऊ शकते. अन्नपूर्णा देवीचा वास स्वयंपाकघरामध्ये असतो, त्यामुळे या दिवशी स्वयंपाकघर स्वच्छ ठेवावं. अन्नपूर्णा जयंतीला स्वयंपाकघर स्वच्छ असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. या दिवशी स्वयंपाकघर अस्वच्छ ठेवल्यास नकारात्मक ऊर्जा येते, अन्नपूर्णा अप्रसन्न होते. स्वयंपाकघर स्वच्छ ठेवावं. या दिवशी स्वयंपाकघरामध्ये खरकटी भांडी ठेवू नये किंवा रात्री झोपताना तर अजिबात खरकटी भांडी ठेवू नये, त्यामुळे वास्तुदोष निर्माण होतात, नकारात्मक ऊर्जा पसरते. अन्नपूर्णा जयंतीला तामसिक भोजन टाळावं, कारण की या दिवशी सात्विक आणि साधे जेवण करावे. मांसाहार, दारू किंवा इतर व्यसनी पदार्थांचे सेवन करू नये. शक्यतो कांदा लसूण देखील वापरू नये.
घरी आलेल्या कोणत्याही व्यक्तीचा, विशेषतः भिकाऱ्यांचा अपमान करू नये. त्यांना जेवण देऊनच पाठवावे. घरी आलेल्या पाहुण्यांचा किंवा भिकाऱ्यांचा अपमान करणं टाळावं, यामुळे देवीचा कोप होऊ शकतो. घरामध्ये एखादी सुवासिनी आली तर तिला तुम्ही हळदी कुंकू द्या. एखादं जनावर, कुत्रा, मांजर आलं तर त्याला देखील तुम्ही खायला घालू शकता. अन्नपूर्णा जयंतीला राग, द्वेष, कोणत्याही प्रकारच्या नकारात्मक भावना मनामध्ये आणू नये. या दिवशी आपण घरामध्ये गंगाजल किंवा गोमूत्र शिंपडायचं आहे. या दिवशी अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवरती धान्यार्पण हे आपल्याला आवर्जून करायचं आहे. अन्नपूर्णा मातेची मूर्ती थोडा वेळ तुम्ही स्वयंपाकघरामध्ये ठेवू शकता. या दिवशी अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवरती तुम्ही पाण्याने, पंचामृताने, पुन्हा पाण्याने स्नान घालायचं आहे, अभिषेक करायचा आहे. अन्नपूर्णा मातेच्या मंत्राचा जप करत, म्हणजे अन्नपूर्णे सदापूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञान वैराग्याच्या सिद्ध भिक्षांदेहीच पार्वती, या मंत्राचा जप करत मुठभर धान्य आपल्याला देवीच्या मूर्तीवरती अर्पण करायचे आहे. तामणामध्ये थोड्याशा अक्षता ठेवून त्यावरती मूर्ती ठेवायची. मूर्तीवरती तुम्ही धान्य अर्पण करत राहायचं. जोपर्यंत मूर्तीच्या खांद्यापर्यंत हे धान्य येत नाही तोपर्यंत आपल्याला धान्य अर्पण करायचं आहे. शक्यतो अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही तांदळामध्ये ठेवावी, त्यामुळे आपला शुक्रग्रह मजबूत होतो. घरामध्ये धनधान्याची कमतरता भासत नाही. आपल्या मग घरामध्ये पैसे येण्याचे जे मार्ग असतात तर ते खुले होतात. घरामधील आर्थिक परिस्थिती जी आहे तर ती बदलते, सुधारते. त्यासाठी या सेवा तुम्ही करू शकता. धान्य अर्पण तुम्ही सकाळी करू शकता किंवा सायंकाळी करू शकता. धान्य अर्पण केल्यानंतर मूर्ती काढून देवघरामध्ये जागच्या जागी ठेवून द्यावी. मूर्ती आपल्याला भगवान शिवांच्या पिंडीच्या डाव्या बाजूला देवघरामध्ये ठेवायची असते. अन्नपूर्णा मातेची मूर्ती घरामध्ये असल्याने अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद घरामध्ये राहतो. धान्य अर्पण केलेले जे धान्य आहे त्यातले थोडेसे धान्य आपल्याला पक्षाला खायला घालायचे आहेत. उरलेलं धान्य आपल्या रोजच्या धान्यामध्ये मिक्स करायचे आहेत, रोजच्या तांदळामध्ये मिक्स करायचे आहेत. परंतु ते तांदूळ जे आहे तर ते नॉनव्हेज वापरताना वापरू नये. घरामध्ये सात्विक जेव्हा जेवण बनतं त्यावेळेस ते धान्य तुम्ही वापरू शकता. जे तांदूळ आहे तर ते तुम्ही तांदूळ वापरू शकता. ज्यांना मासिक धर्म आहे, सुतक आहे, त्यांनी त्यांचा जर एखादा गुरुवार जर राहिला तरीसुद्धा चालेल. त्यांनी फक्त उपवास करावा आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन करावं. मार्गशीर्ष गुरुवार जर तुम्ही व्रत करणार असाल तर उद्यापन करणं हे गरजेचं आहे. आणि तुमचा जर काही कारणास्तव म्हणजे तुम्ही बाहेरगावी गेला असेल किंवा काही अडचण असेल, मासिक धर्म असेल तर तुम्ही उपवास फक्त करायचा आहे. पूजा मांडणी नाही केली तरीसुद्धा चालेल. घरातील इतर व्यक्तींकडून पूजा मांडणी करून घेणं शक्य असेल तर करावी. परंतु मार्गशीर्ष गुरुवारचा उपवास करत असताना त्याची कथा वाचणं देखील तेवढंच गरजेचं आहे. तुम्हाला जर काही अडचणी असेल, मासिक धर्म असेल किंवा बाहेरगावी असाल तर त्यावेळेस तुम्हाला कथा वाचणं शक्य नसेल तर तुम्ही फोनमध्ये कथा जरूर ऐकावी, कारण की कथा ऐकल्यानंतरच आपलं जे व्रत आहे तर ते पूर्ण होत असतं. या दिवशी मार्गशीर्ष गुरुवार दुसरा गुरुवार आहे, त्यासाठी या दिवशी आपल्याला श्रीयंत्रावरती आणि माता लक्ष्मीच्या मूर्तीवरती, अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवरती या दिवशी तुम्ही कुंकुमार्चन हे अवश्य करा. कुंकुमार्चन ही सेवा अशी आहे की जी माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. घरामध्ये श्रीयंत्र असेल, माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर कुंकुमार्चन अवश्य करावं. कुंकुमार्चन केल्याने आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही स्थायी स्वरूपामध्ये निवास करत असते. घरामध्ये पैशाची कमतरता भासत नाही. त्यासोबतच घरामध्ये सुख, शांती आणि समाधान देखील नांदतं.
घरामध्ये फक्त पैसाच असावा असं नाही, कारण की बऱ्याच घरामध्ये पैसा तर भरपूर असतो, परंतु त्या घरामध्ये सुख आणि समाधान हे थोडंसुद्धा भेटत नाही. त्यासाठी आपल्या घरामध्ये अष्टलक्ष्मीने वास करावा यासाठी कुंकुमार्चन अवश्य करा. कुंकुमार्चन करत असताना महालक्ष्मीच्या कोणत्याही एखाद्या मंत्राचा तुम्ही जप करू शकता, शिवाय तुम्ही श्रीसूक्त म्हणू शकता किंवा तुम्ही कनकधारा स्तोत्र देखील म्हणू शकता. चिमूटभर कुंकू घेऊन आपण मातेच्या चरणापासून ते मस्तकापर्यंत व्हायचं आहे. याला कुंकुमार्चन सेवा म्हटलं जातं. थोड्याशा अक्षदांचं आसन ठेवून त्यावरती मूर्ती किंवा श्रीयंत्र ठेवावं आणि त्यावरती तुम्हाला कुंकुमार्चन ते आहे तर ते करायचं आहे. तुम्ही लक्ष्मी गायत्री मंत्राचा जप करू शकता किंवा लक्ष्मी मंत्राचा जप करू शकता. तुमच्या घरामध्ये कमलगटा माळ असेल तर या दिवशी कमलगटा माळेवरती तुम्हाला मंत्र जाप हा अवश्य करायचा आहे. 108 वेळा तुम्ही कमलात्मक मंत्राचा जप करू शकता. ओम श्रीम ह्रीं श्रीम कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीं श्रीम ओम महालक्ष्मी नमः हा मंत्र अत्यंत प्रभावी आहे. ह्या मंत्राच्या पठणाने घरामधील आर्थिक स्थिती ही सुधारत असते. या काही ज्या गोष्टी आहेत तर त्या तुम्ही मार्गशीर्ष पौर्णिमेला म्हणजे दुसऱ्या मार्गशीर्ष गुरुवारी अवश्य कराव्या. तुम्हाला जर देवीची ओटी भरायची असेल तर तुम्ही अन्नपूर्णा देवीची देखील ओटी भरू शकता. ती ओटी देखील आपल्याला पुन्हा आपल्याला घरामध्येच वापरायची आहे किंवा सुवासिनीला एखादी द्यायची आहे किंवा तुम्ही मंदिरामध्ये दान करू शकता. अन्नपूर्णा मातेची ओटी भरू शकता किंवा मार्गशीर्ष गुरुवारी तुम्ही महालक्ष्मीची देखील ओटी भरू शकता. या सेवा नक्की करा. धन्यवाद.